नमस्कार मंडळी, तर कोल्हापूरची वैशाली या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक अगदी मनापासून स्वागत आहे. चॅनलवर आपला हा जो व्हिडिओ आहे, लॉंग व्हिडिओ, तो पहिल्यांदाच मी टाकलेला आहे. आणि कोल्हापूरचा चॅनल आहे म्हटल्यानंतर हमखास आपली कोल्हापूरची डिश तर झालीच पाहिजे, म्हणजेच आपला ठेचा किंवा खर्डा. तुम्ही आता काय म्हणता याला ते तुम्ही मग कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असा हा खर्डा जो आहे तो तिखटाला कमी आणि खायला तर एकदम टेस्टी होतो. तर अशा पद्धतीनं कोल्हापुरी पद्धतीचा खर्डा नक्की ट्राय करा. तर इथं बघा, मी खरड्यासाठी ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत धुवून, आलं सोबतच आलं घेतलेलं आहे, लसणाच्या कुड्या ज्या आहेत ते जास्त घेतलेल्या आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडासा कांदा घेतलेला आहे आणि थोडंसं टमाटर घेतलेलं आहे. हे सर्व आपण आता व्यवस्थित असं चिरून वगैरे घेतल्यानंतर आता खर्डा जो आपण करणार आहोत तो आपण भाकरी करतेला तव्यातच करायचा आहे. कधीही लक्षात ठेवा, भाकरी म्हणजे आपल्याला भाकरीचा जो तवा आहे तोच तवा जो आहे तो खरड्यासाठी वापरायचा, म्हणजे आपलं भिडाचा म्हणा, लोहाचा म्हणा. तर इथं बघा, थोडंसं तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता मिरच्या ज्या आहेत ते सुरुवातीला मस्त असा भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं डाग पडला की लगेच आपण त्यामध्ये शेंगदाणे भाजायचे आहेत. लगेच आपण शेंगदाणे टाकायचे आहेत मिरचीसोबत, म्हणजे शेंगदाणे कडकडीत भाजल्यानंतर खरड्यामध्ये आपल्या शेंगदाण्याची जी टेस्ट येते असं कुडूम कुडूम ती छान लागते. आणि मग नंतर आपण आलं लसूण जे आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मिरचीबरोबर आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजल्यानंतरच त्यामध्ये आपण आलं लसूण टाकणार आहोत. नंतर मग आपण आता थोडासा कांदा आहे तो कांदा देखील आपण छान असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा जरासा कच्चेपणा कमी झाला की लगेच आपण त्यामध्ये टमाटर जे आहे ते टमाटर घातलेलं आहे आणि टमाटर देखील व्यवस्थित छान असं आपण आता इथं भाजून घ्यायचं. अशा पद्धतीनं मैत्रिणींनो जर तुम्ही खर्डा बनवाल तर नक्कीच तुमचा खर्डा हा तिखटाला कमी आणि खायला खूप छान लागतो. तर अशा पद्धतीनं नक्कीच करून बघा. थोडंसं मीठ देखील आपण इथं ॲड केलेलं आहे चवीप्रमाणे आणि मीठ टाकल्यानंतर थोडा वेळ याला अगदी थोडा वेळ 5-6 सेकंद जे आहे ते म्हणजे भाजून घ्यायचं आहे आणि लगेचच आपला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर एक 5 ते 6 मिनटं आपण याला गार होऊ द्यायचा आहे. आणि गार झाल्यानंतर आपला जो आपला खर्डा आहे तो मस्त छान असा ठेचूनच घ्यायचा आहे बत्त्यानं. याला मिक्सरला वगैरे अजिबात आपण लावायचं नाही, कारण ठेचल्यानंतर खरड्याची जी टेस्ट येते ते तशी टेस्ट जी आहे ती मिक्सरमध्ये येत नाही. आता आपल्या मिरच्या वगैरे गार झालेल्या आहेत, त्यामध्ये मी थोडंसं जिरा अर्धा चमचा टाकलेला आहे आणि वरून थोडीशी आता कोथिंबीर टाकलेलं आहे. तुम्हाला हवा असलं तर इथं खोबऱ्याचं बारीक बारीक म्हणजे आपलं सुकं खोबरं जे असतं त्याचं बारीक बारीक काप करून देखील मिरचीसोबत भाजून आपण असं ठेचू शकता. आणि इथं तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला खर्डा जो आहे तो छान असा तयार झालेला आहे. जोपर्यंत आपण मिरच्या भाजलेल्या इतरांना कळत नाही तोपर्यंत खरड्याची टेस्ट आपल्याला समजत नाही, कारण खर्डा जो आहे तो भाजताना मिरचीचा जे वास येतो त्यावरूनच माणसांना समजायला पाहिजे की आता इथं या घरामध्ये कोल्हापुरी पद्धतीचा आपला खर्डा जो इथं बनत आहे. तर नक्की ट्राय करून बघा. हक्काचं आपल्या म्हणजे चॅनल जे आहे कोल्हापूरची वैशाली, चॅनल नवीन केलेलं आहे मैत्रिणींनो, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. चॅनल पुढे नेण्यासाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून तर जालच, पण खरड्याची टेस्ट देखील चाखून जाल. म्हणजे अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ह्या कोल्हापूरच्या पद्धतीचा खर्डा नक्की आवडलेला आहे का. तर असा हा खर्डा जो आहे तो शिळी भाकरी म्हणा नाही तर आपली गरम गरम भाकरी खाण्यासोबत जी मजा आहे ती कशातच नाही. तुम्हाला हवा असल्यास हा खर्डा दह्यासोबत पण खाऊ शकता, पण दही मी खात नाही म्हणून मी इथं घेतलेलं नाही. धन्यवाद.